नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण SRPF भरती गट क्रमांक 7 दौंड यांचं आलेलं 24 जानेवारी 2025 रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सशस्त्र पोलीस शिपाई भरती दौंड यांचं आलेलं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहण्याकरताचं अपडेट आहे. तर जे विद्यार्थ्यांनी दौंड यांचं जे SRPF भरतीसाठीचं जे आहे परीक्षा दिलेली आहे किंवा ग्राउंड दिलेलं आहे, तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्यासाठी जे आहे सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 तात्पुरत्या प्रतीक्षा यादीमध्ये आपला समावेश होता, परंतु आत्ता आपला अंतिम तात्पुरता निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याकरता भरती प्रक्रियेकरता पूर्व कागदपत्र पडताळणी आवश्यक केलेली आहे. तरी आपणास कागदपत्र पडताळणीकरिता सर्व मूळ कागदपत्र, भरतीचे ओळखपत्र व प्रवेशपत्र सोबत घेऊन 3/9/2024 रोजी हजर राहण्याबाबतचं जे अपडेट आलेलं होतं, तर त्याच्या संदर्भातलं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 31 जानेवारी 2025 उपस्थित राहण्यासंदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. SRPF भरती दौंड यांचं आलेलं हे 24 जानेवारी 2025 रोजीचं अपडेट आहे. जे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार होते, तर त्यांच्या आता निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर आणि निवड यादी जी आहे तर ती तात्पुरत्या स्वरूपात आलेली आहे. ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि जे राहिलेली प्रोसेस होईल, तरच त्याच्यानंतर फायनल लिस्ट लागेल आणि त्याच्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर त्याच्यामधून तुम्हाला अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध केली जाईल. दौंड SRPF भरती 2022-23 संदर्भातलं हे अपडेट होतं. धन्यवाद.